sunetra pawar पहिल्यांदाच बोलल्या आणि महाराष्ट्राला अजित पवारांचे, अजितदादांचे शेवटचे शब्द सांगितले. अजितदादांनी शेवटला काय सांगितलं होतं, कशा प्रकारे राजकारणामध्ये पुढे जायचं होतं, काय करायचं होतं, कशा प्रकारच्या योजना आखल्या होत्या, या सुनेत्रा पवारांनी प्रथमच मीडिया समोर किंवा प्रथमच बोलून दाखवल्या असं म्हणता येईल. नेमकं अजितदादांचे शेवटचे शब्द काय होते, अजितदादा सुनेत्रा पवारांना नेमकं काय म्हणाले होते आणि सुनेत्रा पवारांनी असं काय सांगितलंय, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायचं आहे. मंडळी, आजपर्यंत वेगवेगळे नेते बोलले, आजपर्यंत महाराष्ट्रामधील जनसामान्यमधील लोक बोलले की दादांना कुठेतरी दादांचा अपघात झालेला आहे, दादांचा घातपात असू शकतो, अशा प्रकारच्या शंका उपस्थित केल्या. मात्र एक व्यक्ती, सगळ्यात जवळची व्यक्ती बोलत नव्हती, ज्या व्यक्तीवर कुठेतरी अप्रत्यक्षपणे टीका करण्याचा प्रयत्न महाराष्ट्राच्या जनतेकडून झालेला होता, जनसामान्य लोकांकडून सुद्धा झालेला होता, त्या व्यक्ती म्हणजे sunetra pawar. का टीकेचा प्रयत्न झाला होता, तर याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे अजित पवारांचं दुःखद निधन झालं, अपघात झाला आणि त्या अपघाताच्या अगदी 2 दिवसानंतरच sunetra pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि कुठेतरी sunetra pawar या चुकीचं वागल्या, सुनेत्रा पवारांनी शपथ घ्यायला नाही पाहिजे होती, अशा प्रकारचा सूर महाराष्ट्र राज्यातून उमटू लागला, जनसामान्य लोकांमधून उमटू लागला. पण सुनेत्रा पवारांनी कधीही सांगितलं नाही, कधीही आपल्या मनातल्या भावना बोलून दाखवल्या नाहीत. दादांचे शेवटचे शब्द काय होते हे कधीही कोणालाही सांगितलं नाही. पण काल मात्र त्या भावूक झाल्या. काल एका ठिकाणी काम करत असताना त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओमध्ये काम करत असताना चिठ्ठी हातात होती आणि खाली बघून त्या रडत होत्या, डोळे पाणावले होते, मात्र त्या डोळे पाणावले वर पापणी सुद्धा त्यांनी केली नव्हती आणि त्यांना फक्त अजितदादांची आठवण येत होती. आणि अजितदादांचे शेवटचे शब्द होते की शेवटच्या दिवशी म्हणजे ज्यावेळेस देवगिरी बंगल्यावरून अजितदादा निघणार होते विमानात बसण्यासाठी, त्यावेळेस sunetra pawar यांना त्यांनी सांगितलं होतं की मी लवकरच परत येईल आणि आपल्याला या या ठिकाणी नंतर सभेसाठी जायचं आहे, या या ठिकाणी तुला फिरायचं आहे, या या ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टी करायच्या आहेत. आणि कुठेतरी पारिवारिक चर्चा जर आपण म्हटलं तर त्यांची संध्याकाळी पारिवारिक चर्चा सुद्धा झालेली होती. खरं तर कुठेतरी त्यांना फिरण्याची प्लॅनिंग होती आणि वेगवेगळ्या गोष्टी होत्या त्यांच्या आयुष्यामध्ये, काहीतरी करायचं, एक होतं त्यांना की ज्यामुळे त्यांच्या राजकारणात जीवन जे होतं राजकारणी जीवन त्याच्यामधून कुठेतरी समाधान शोधण्याचा प्रयत्न अजित पवारांचा हा होता, अशा प्रकारचं सुनेत्रा पवारांचं म्हणणं होतं. सुनेत्रा पवारांना अजित पवारांनी शेवटचं काय सांगितलं तर या सगळ्या गोष्टी सांगितल्या की कुठेतरी आपल्याला प्लॅनिंग करायची आहे, फिरायला जायचं आहे, अशा प्रकारचं दादांचं म्हणणं होतं. राजकारणामध्ये जरा थोडासा आराम द्यायचा आहे, कारण एवढी धावपळ आपण जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये असो, महानगर परिषद निवडणुकीमध्ये असो किंवा महानगरपालिकेच्या निवडणुका परिषद असो, या सगळ्यामध्ये खूप धावपळ झाली होती आणि धावपळ कुठेतरी विश्राम आराम करायचा होता अजितदादांचं असं म्हणणं होतं. आणि ह्या निवडणुका झाल्यानंतर आपल्याला 2-4 दिवस 4-5 दिवसासाठी फिरण्यासाठी जायचं आहे, अशा प्रकारचं ते दादांचे वक्तव्य होतं, दादांचं शब्द होतं. पण काळाने असा काही काला घातला, असा काही घाला घातला की या सगळ्यावर पाणीच फिरलं गेलं. sunetra pawar काल त्यांच्या व्हिडिओ मार्फत सगळ्या महाराष्ट्राला त्यांनी भावूक करून सोडलेले. ज्यांच्यावर टीका झाली, ज्यांच्याकडे लोकांना वाटलं की सुनेत्रा पवारांनी खूप चुकीचं केलंय, त्या टीकेमार्फत कुठेतरी अजित पवारांना सुद्धा जर जिवंत असते तर अशा प्रकारची ही चुकी वाटली असती. कारण आपण जेवढं सामान्य जनसामान्य जेवढे लोक ओळखत नाहीत त्याच्यापेक्षाही जास्त ओळख ही अजितदादांची कोणा एका माणसाला होती, ते माणूस म्हणजे सुनेत्रा अजित पवार. सुनेत्रा ताईंना किंवा सुनेत्रा वहिनींना अशा प्रकारची जाण होती, ज्या जाणीमुळेच सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ ही लवकर घेतली आणि या सगळ्या गोष्टीमधून कुठेतरी महाराष्ट्र राज्याला एक मोठा धक्का दिला. पण आपण जर पाहिलं तर शपथ लवकर घेण्याचे बरेच कारण असू शकतात. याचं महत्वाचे कारण म्हणजे कुठेतरी पक्षफुटी, जे आमदारांना निवडून आणले ते आमदार कुठे जर फुटून गेले तर आपलं सरकार राहायचं नाही आणि कुठेतरी अजितदादांनी जे विश्व निर्माण केले ते विश्व जर आपल्याला ते टिकून ठेवायचं आहे, ते धरून ठेवायचं आहे, तर अजितदादांचं स्वप्न शेवटपर्यंत ज्यासाठी लढले ते स्वप्न टिकून ठेवण्यासाठी सुनेत्रा पवारांना ती शपथ घ्यावी लागली. तुमचं मत काय या सगळ्या गोष्टीवर, अजितदादांच्या शेवटच्या शब्दावर, भावनेवर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.